सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ ट्रस्टतर्फे हिंदू तिथीप्रमाणे मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. या निमित्तानं नाशिक शहरातील नाशिक रोड CBS panchvati सह सर्व शिवरायांच्या पुतळ्यांना सकाळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर द्वारका येथे भव्य देखावा साकारण्यात आलेला होता आणि छत्रपती शिवरायांना सामूहिक मुजरा करून महाआरती देखील या ठिकाणी संपन्न झाली. या सोहळ्याकरता नाशिक शहरातील विविध भागातून नागरिकांची आणि कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. कार्यक्रमाकरता मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील, गणेशोत्सव महामंडळ अध्यक्ष समीर थेटे, माजी नगरसेवक शाहू खैरे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, युवा सेना अध्यक्ष दिगंबर नाडे, Mumbai नाका पोलीस स्टेशनचे संतोष नरुटे, भद्रकाली पोलीस स्टेशनचे मोहित साहेब, shivsena चे संदीप डहाके, राष्ट्रवादीचे प्रमोद सोनवणे, राजेंद्र कानाडे, बाळासाहेब शिंदे, सुरेश पवार, सुनील परदेशी, सोमनाथ भांड आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शिवजयंतीचा सोहळा उत्साहात संपन्न झाला. दरम्यान यावेळी शाहू खैरे त्याचबरोबर रामसिंग बावरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व हिंदुस्थानवासियांना खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय महाराज यांची जी आज जयंती उत्सव आहे त्याच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करणं हा काही गुन्हा नाही, कारण शिवजयंती ही तिथीनेच साजरी होत होती. काही नतद्रष्ट लोकांनी नजर लागली आणि म्हणून त्यांनी या तिथीचा भ्रम करण्याचा प्रयत्न केला आणि इंग्रजी तारखेचा पुळका आलेल्या लोकांनी याला उदो उदो केलेला आहे. मला कोणालाही काही म्हणायचं नाही. 365 दिवस शिवजयंती साजरी, आम्ही 365 दिवस छत्रपती शिवराय, हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह, स्वामी विवेकानंद जे हिंदू आहेत, नेते आहेत, जे राजे आहेत, त्यांची जयंती त्यांचा रोजच पूजन करतो. परंतु धर्मशास्त्रानुसार हिंदू धर्माचं ज्यांनी खऱ्या अर्थाने आज जे देवता आहेत, जे मंदिरात शिल्लक असतील तर फक्त छत्रपती शिवराय आणि महाराणा प्रताप यांच्यामुळं. मग अशा लोकांच्या जयंत्या ह्या तिथीनेच साजऱ्या झाल्या पाहिजे, हाच एक उद्देश आमचा असतो. म्हणून तीही आम्ही सातत्याने गेले अनेक वर्ष.
रामसिंग बावरी हे गेले अनेक वर्ष इथं शिवजयंती आणि इतरही अनेक उत्सव साजरे करत असतात. म्हणजे तरुणांना प्रेरणादायी असं हे नेतृत्व आहे. कार्यक्रम कसे करावेत, सर्व तरुणांना एकत्र करून आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले त्या त्या लोकांचं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती नुसारच आपण करावी आणि तारखेप्रमाणेही करावी. शिवजयंती 65 दिवस ही आपल्या स्मरणात पाहिजे आणि आपण ती केली तरी हरकत नाही. प्रत्येक दिवस हा शिवजयंतीचा दिवस आहे. आम्ही खूप उत्साहाने शिवजयंतीमध्ये सहभागी होत असतो. आमचे मित्र दिनकर पाटील तिचा आणि अनेक कार्यक्रम ते करत असतात. नाशिक महानगरपालिकेमध्ये दिनकर पाटलांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्या नेतृत्व महापालिकेमध्ये.
एका महिलेचा तुम्ही एक सत्कार केलेला आहे, ते पण शिवजन्मोत्सव या दिवशी. आणि आपल्या राजाची शिकवणच होती की एका महिलेने स्वावलंबी व्हावं. आपला इतिहासच सांगतो, राजमाता जिजाऊ यांचं पण स्वप्नच होतं की महिलांनी पुढे जावं. त्यामुळे शिवबा राजांसारखा एक राजा जन्माला आलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपण त्याचा खूप अभिमान बाळगला पाहिजे. आणि या पक्षाने आज माझं सत्कार केलेला आहे, मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आज हिंदू तिथीप्रमाणे आपली शिवजन्मोत्सव तिथी साजरी केली जात आहे. आपण सरकारी तारखांप्रमाणे तर करतोच, पण त्याप्रमाणे आपण हिंदू तिथीप्रमाणे पण साजरी करावी असं मला वाटतं. धन्यवाद.
यावेळी MPSC परीक्षेत यश मिळवलेल्या प्रियंका कैलास ताते यांचा जाहीर सन्मान करण्यात आला. यावेळी प्रियंका ताते यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. बाईट. कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष किरण सिंग पवार, प्रशांत बावरी, विजय पवार, अनिल जाधव, उमेश पाटील, अतुल रणशिंगे, प्रताप पवार, नितीन काठवते, स्वप्नील काठवते, बाळासाहेब मोरे, महादू बेंडकुळे, कृष्णा आवटी, मोहन पवार, भारत सदभैया, मोहन खाडे, अक्षय सूर्यवंशी, शिवा पवार, देवा पवार, जीव पवार, श्रावण खर्डे, माधव आचारी, रवी पवार, प्रतीक कसबे, अशोक गांगुडे, त्रिदेव सदभैया, मंगला पवार, प्रियंका अहिरराव, प्रिया ताते यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी केले. या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतलेला होता. लाकडी बारव येथून शिवरायांची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर भक्तिचरणदास महाराज, राष्ट्रसंत सोमेश्वरानंद महाराज, महंत सुधीर पुजारी, महंत अनिकेत शास्त्री, मधुकर कड, गजेंद्र पाटील, रामसिंग बावरी, किरणसिंग पवार, श्याम पवार, प्रसाद बावरी, वीरेंद्र सिंग टिळे, भारत डांगरे, निखिल सासे यांच्या हस्ते मिरवणूक सोहळा संपन्न झाला. संजय परमार, nashik news, Nashik.